तर जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुक्यात सलग दोन वेळा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टरवरील पिकं आडवी झाली आहेत. बांधावरनं थेट आढावा घेऊन शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यात सलग आठवड्याभरात दुसऱ्यांदा झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नदी नाल्यांना पूर आल्याने नदीकाठचे घरं असतील, अनेकांचे कुटुंब असतील, संसारोपयोगी साहित्य असतील, हे वाहून गेल्याने अनेक कुटुंब उघड्यावर आले आहेत. तर दुसरीकडे बांधावरची परिस्थिती पाहता अक्षरशः भयावह अशी परिस्थिती ही बांधावर देखील पाहायला मिळते आहे. आपण पाचोरा तालुक्यातील तारखेडा शिवारामध्ये आहो. या ठिकाणी कपाशीच्या शेतामध्ये जर बघितलं तर अक्षरशः पुराच्या पाण्याने कपाशीचे शेत हे पूर्णपणे वाहून गेलं असून पूर्णपणे कपाशी जी आहे ही जमीनदोस्त झाली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी पांढऱ्या सोन्याने खरं तर भरलेलं शेतकऱ्याचं हे पीक आता अक्षरशः काळवंडल्याचं पाहायला मिळते आहे. आपण जर बघायला गेलं तर अक्षरशः पुराच्या पाण्याने कपाशीचं जे बोंड आहे हे या ठिकाणी जर पूर्णपणे जे आहे आता सडायला लागलेलं आहे. त्यामुळे पाच टक्के तरी उत्पन्न हातात येईल का असाच प्रश्न जो आहे तो आता उपस्थित केला जात आहे. पाचोरा तालुक्यात सुमारे सात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यामुळे दसरा दिवाळी या सणापूर्वीच शेतकऱ्यांवर मात्र मोठं संकट निर्माण झालं आहे. आपल्यासोबत खरं तर या परिसरातील शेतकरी आहेत. आता काय सांगणार, किती आपलं क्षेत्र होतं आणि किती नुकसान झालंय?
दादा, आमचं क्षेत्र सात एकर क्षेत्र होतं, त्याच्यातून सहा एकर तर वाहून गेले. तुम्ही पाहताय खरी परिस्थिती आहे. आता जे जमीन खरडून गेली खालून, तर पुढचं पीकसुद्धा त्याच्यावर चाल करू शकत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आता हे ठिबक केली होती दोन लाखाची, ठिबकसुद्धा तुम्ही पाहून घ्या, ठिबकचं सुद्धा नुकसान झालं आहे.
खरं तर सलग दुसऱ्यांदा जो आहे पाचोरा तालुक्याला अतिवृष्टीने फटका दिलेला आहे. ज्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे, कोणते कोणते पिकं आहे ज्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं?
मका, कपाशी, ज्वारी, तूर आणि हरभरा या पिकांचं जास्त सर्वात जास्त सोयाबीन या सर्वात जास्त या पिकांचं नुकसान झालेलं आहे साहेब. आणि आता असं झालं आहे साहेब, आता शेतकऱ्यांनी करावं काय याच्यात? असं झालं आहे साहेब, आता पाणी तर गेलं, पाणी तर मारलं लोक.